नमस्कार मी पंजाब डक आज आहे दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि मी आहे माझ्या शेतामध्ये मा या ठिकाणाहून शेतकऱ्याला अंदाज देणार आहे दे। कारण की राज्यात शेतकऱ्याचा हरभरा काढणी चालू झाला आहे म्हणजे हे काय हा हरभरा आता काढायला आला आहे आमचा हा तेवीस ऑक्टोबरचा आहे त्याला एकशे दोन दिवस झालेत आणि आता सगळ्या शेतकऱ्याचा काढणी चालू आहे तर सर्व शेतकऱ्याचे फोन येलेत मग आता पाऊस येईल का तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगतो राज्यामध्ये सध्या काही पाऊस येणार नाही काही चिंता करायची गरज नाही फक्त अंशात ढगाळ वातावरण राहणार आहे त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही जवळपास वीस एक दिवस काही पावसाचं वातावरण तयार होणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही सर्व शेतकऱ्याचा हरभर सुखरूप निघणार आहे तुरी देखील सुखरूप निघणार आहे कांदे देखील सुखरूप निघणार आहेत म्हणून काही चिंता करायची गरज नाही निसर्गाचा अवकाळीपणा काही येणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगितलं होतं की राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे आज दोन तीन चार पाच दरम्यान राज्यात हवामान कोरडं आहे फक्त अंशता ढगाळ राहणार आहे म्हणून अंदाज धरला करायचा आणि त्याच्यानंतर राज्यामध्ये जवळपास वीस तारखेपर्यंत राज्यात हवामान कोरडंच राहणार आहे वीस वीस फेब्रुवारी आपलं वीस फेब्रुवारी पर्यंत कोरडत राहणार आहे म्हणून अंदाज धरला करायचा पण राज्यात सध्या तरी पावसाचं वातावरण राहणार नाही म्हणून काहीच तक्राराची गरज नाही द्राक्षवाले द्राक्षवाल्यासाठी द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी राज्यात सध्या काही अवकाळीचं संकट नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही आणि विशेष म्हणजे यावर्षी उन्हाळा जरा कडक जाणार आहे म्हणून हे देखील त्यांच्यासाठी खूप आनंदाची बातमी आणि आन ज्या शेतकऱ्याचा हळबळ काढणी चालू आहे त्याने आता तुम्ही काढू शकता कारण की अवकाळीचं काही का का संकट नाही म्हणून हे लक्षात घ्यायचं त्याच्यानंतर ज्यांचा कांदा काढणे त्याने कांदा काढायला सुरुवात करायची ज्यांचा गहू काढायचा असेल गहू काढायला हरकत नाही कारण की राज्यात मध्ये आता पावसाचं वातावरण नाही फक्त राज्यामध्ये एक अंदाज म्हणून तुम्हाला सांगतो रात्री अकरा पर्यंत गरमी जाणवणार आणि त्याच्यानंतर बारा मध्यरात्री बारा ते सकाळी सात वाजेपर्यंत थंडी राहणार आणि मात्र दिवसावर थो थोडं ऊन तापत जाणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं पण राज्यात मात्र सध्या तरी पाऊस नाही